धर्मवीर छत्रपती संभाजीराजे जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना सर्व सदस्यांच्या हस्ते पूजन करून करण्यात आले. याप्रसंगी मंडळाचे संस्थापक अमोल बापू शिंदे, आनंद जाधव, बापू वाडेकर, किरण पवार, नाना मस्के, सचिन साळुंके, संजय सरोदे, धनाजी भोसले, समत मोटे, अक्षय बिद्री, महादेव सावंत, नाना शिंदे, शेखर जगदाळे, जितू वाडेकर, राजकुमार शिंदे, शशिकांत शिंदे, शिवलिंग शिवपूजे, ऋषिकेश शिंदे, वैभव गंगणे यांच्यासह सोलापूर शहरातील सर्व मंडळाचे पदाधिकारी व शिवशंभू भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.